प्रणाम मित्रांनो, <clears throat> आपल्या संजय राऊतच्या संदर्भामध्ये मी इतरांपेक्षा अधिक मित्र आहे म्हणून थोडंसं त्याचा जिवलग मित्र आहे म्हणून काही गोष्टी बोलू शकतो. आता टी व्ही चॅनलवर किंवा इकडे तिकडे त्यांनी जे पत्र प्रसिद्ध केलं आहे त्याची माहिती आहे की मी बुवा दोन महिन्याकरता सार्वजनिक जीवनामध्ये सक्रिय असणार नाही. <clears throat> पण नेमकं काय झालं आहे त्याला याच्याबद्दल कुठल्याही चॅनलवर स्पेसिफिक उल्लेख नाही आहे. माहीत नाही मला असा उल्लेख आहे का नाही का नाही हे माहीत नाही, पण मला ही फॅक्ट तुमच्यापुढे ठेवली पाहिजे. व्हेरीफाईड फॅक्ट आहे की संजयला आतड्याचा म्हणजे इंटेस्टाईनचा कॅन्सर झालेला आहे. तो प्राथमिक अवस्थेत आहे, सुदैवाने, दुर्दैवाने झाला आहे पण सुदैवाने तो प्राथमिक अवस्थेत डिटेक्ट झाला आहे. त्याला केमोथेरपी सुरू झालेली आहे ती मुलुंडच्या फोर्टिस हॉस्पिटलमध्ये. त्याचं एक सायकल असतं केमोथेरपीचं, त्या पद्धतीने ती ऑलरेडी सुरू झालेली आहे. मी त्याला पहिल्यांदा जेव्हा मला कोकणातल्याच एका नेत्याकडून कळलं की त्याची केमोथेरपी फोर्टिसला सुरू होती आहे लवकरच आणि त्याचा डायग्नोसिस झालेला आहे कॅन्सरचा, असं त्यांनी मला कळवलं. तर मी संजयला म्हटलं की अरे मला अमुक अमुक एक कोकणातला नेता आहे मोठा, त्यांनी सांगितलं की असं असं झालं आहे तुमच्या मित्राला वगैरे. तर तो म्हणाला आत्ता आपण या विषयावर काही डिस्क्लोज करू नकोस, आपण हार्टची हिस्ट्री आहे तीच ठेवूया, कॅन्सर वगैरे बोलू नकोस आत्ता. पण आता नंतर हे उघडच झालेलं आहे, त्यामुळे इंटेस्टाईनचा कॅन्सर आहे हे सांगण्यात काही गैर नाही. केमोथेरपी चालू आहे हेही खरं आहे. तो म्हणाला की मी एक दोन महिन्यामध्ये नव्या वर्षात तुम्हाला भेटीला येईन, पण मी डॉक्टरांशी बोललो, म्हणजे हे केमोथेरपी कॅन्सर अँकॉलॉजिस्ट वगैरे म्हणतात त्या लोकांशी, तज्ज्ञ आहेत ते, त्यांच्याशी बोललो की हे संजयची केस जी आहे त्याच्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं. तर ते म्हणाले की हे जे सायकल आहे केमोथेरपीचं ते आणि काही प्रिकॉशन्स, म्हणजे दुसऱ्या कोणाचंही त्याला सर्दी झालेला माणूस गेला तरी तो लगेच हे असतो, कॅच होते त्याला, त्यामुळे कुठलंही त्याला हे होऊ नये, संसर्ग होऊ नये म्हणून त्याला आयसोलेट ठेवायला लागेल. आयसोलेट ठेवण्याची ही प्रक्रिया ते म्हणाले की तो जरी म्हणत असला की दोन महिन्यात येईन तरी किमान तीन महिने हे केमोथेरपी आणि आयसोलेशनचं सायकल जे आहे ते चालू राहील. तर त्यामुळे तो जानेवारी अखेरपर्यंत नाही, कदाचित फेब्रुवारीमध्ये डॉक्टरांनी परवानगी दिली तर ऑकेजनल तो येऊ शकतो, पण तोही मॉब आणि क्राऊडमध्ये नाही येऊ शकणार, इंडिव्हिज्युअली लोकांना तो भेटू शकेल. तर त्यामुळे लगेच काही तो पिक्चरमध्ये येणार नाही. आणखीन एक गोष्ट अशी आहे की त्याच्या कॅन्सरचं स्वरूप किती गंभीर आहे याची मी जी माहिती घेतली त्याच्यानुसार हा बरा होणारा कॅन्सर आहे, हे दिलासा देणारी गोष्ट आहे. म्हणजे तिसऱ्या चौथ्या स्टेजमध्ये फक्त वर्ष वाढवता येतात, पण पूर्ण बरं करून नाही बाहेर पडता येत. पण संजयचा कॅन्सर हा तीन महिन्याच्या केमोथेरपीने जवळजवळ समूळ नाहीसा होईल, पण अर्थात हे प्रिकॉशन्स पुढेही घेत राहावं लागतं याचं, कारण तो कधी रिकर होऊ शकतो म्हणून. पण जीवाला धोका आहे का असं मला तुम्ही विचारता, मी स्पष्टपणे तुम्हाला सांगतो, देव पाण्यात बुडून बसलेले काही लोक आहेत, मला माहिती आहे, ते कॉमेंट्समधून विचित्र रीतीने प्रगट होताना पण आपण बघतोय. पण संजयच्या जीवाला धोका नाही, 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 संजयच्या जीवाला धोका नाही, पण विलक्षण वेदना, वेदनांचा प्रवास असतो. तुम्ही ज्यांना कर्करोग झाला त्यांची आत्मचरित्र बरीचशी प्रसिद्ध आहे, ती पाहिली वाचली तर तुमच्या लक्षात येईल की हे सगळं किती वेदनादायक असतं. काही त्या वेदनांना सुमार नसतो, पण त्या इलाज म्हणजे केमोथेरपीची म्हणून पण एक यातना वेदना, बापरे, अंगावर काटा उभा राहिला, शहारे. तर त्या यातनांमधून तर त्याला जावं लागणार आहे. तीन महिने सहा महिने जवळजवळ तो सार्वजनिक जीवनात तसा येऊ शकणार नाही ॲक्टिवली पूर्वीसारखा. सामनामध्ये त्याची इच्छा अशी आहे की आपण संपादकीय उद्धवच्या नावाने तो लिहितो ते चालू ठेवावं, कारण ते आयसोलेटेडली बसून करू शकतो. आणि तो म्हणतो की मी नाही लिहिलं समजा, किंवा त्या माझं मन जर गुंतवून नाही ठेवलं आणि माझं हे क्रिएटिव्हिटी जी आहे, हे रोखठोक एकदा रविवारचं आणि हे जर मी केलं नाही तर मला वेळ लागेल, आधीच मी सारखा त्या प्रेशरमध्ये असणार, टेन्शनमध्ये असणार. एक आयसोलेशन मला कधी सवय नाही, मी लोकांमधला माणूस आहे, मॉबमधला माणूस आहे, मासेसचा माणूस आहे. मला आयसोलेशनमध्ये निदान एक तरी मला जसं जेलमध्ये हे गुपित आहे, पण अशी व्यवस्था सरकारनेच केली होती. म्हणजे एकनाथ शिंदे यांनीच जसं ज्या दिवशी त्याला अटक झाली ह्याच्याखाली ईडीच्या संदर्भामध्ये, त्या दिवशी जेलरना सांगितलं की हा माझा मित्र आहे, त्याला कुठलाही त्रास होणार नाही, काळजी घ्या, त्याचं स्वर्गातला नरक नरकातला स्वर्ग वगैरे ते सोडून द्या, त्याच्यात काय लिहिलं आहे त्याच्यामधला खरा खोट्याचा आज आपण हे करूया नको, कारण तो विषय नाही आहे आजचा. पण एवढं तुम्हाला सांगतो की संजयला पण मी म्हटलं की तू आज जाण्याच्या आधी जेलर एकनाथ शिंदेना भेटला होता आणि त्याला एकनाथ शिंदेने सांगितलं होतं की हा मित्र आहे माझा, याची काळजी घ्या, याला कुठे त्रास होणार नाही बघा, आणि त्यामुळे तुला त्रास झाला नाही, तू लिहिलेस काय ते लिही, म्हणजे ते त्याच्या आधीच आमचं बोलणं झालं होतं. तर त्यामुळे जेलमध्ये सुद्धा त्यांनी लेखन चालू ठेवलं होतं. तो जे म्हणतो ना, मी काय भिंतीवर लिहिलं सावरकरांसारखं, मग कागदांच्या तुकड्यावरच लिहिलं, याच्यावर लिहिलं, ते खरं नाही. त्याला व्यवस्थित कागद पेन सगळं उपलब्ध होतं. व्यवस्थित डेस्कवर बसून तो जेलच्या गेस्ट हाऊस किंवा जेलरच्या गेस्ट हाऊसमध्ये बसून तो ए सीमध्ये बसून अग्रलेख रोखठोक वगैरे लिहित होता. फक्त ते रिव्हील झालं असतं ना, रोखठोकवर तर त्याचं नाव आलं असतं. हा जेलमधून लिहितो, हा जेलच्या आचारसंहितेचा भंग ठरला असता. ह्या काही गोष्टी बोलायच्या नसतात, पण आता वेळ घ्याली त्यामुळे आता बोलायला हरकत नाही. पण तो व्यवस्थित लिहित होता, फक्त त्याच्या नावाने पब्लिश करायला जेलरने विनंती केली होती किंवा तुमच्या नावानं नका टाकू, कारण हे तुम्ही लिहिताय पॉलिटिकल आणि ते बाहेर जात आहे, हे आम्हाच्या नोकऱ्या जातील, त्यामुळे त्याच्या नावावर येत नव्हतं. आता कालही रविवारचा त्याचा लेख जो आला तो त्याच्या नावाने आला, पण त्याच्यामध्ये मला असं कळलं की त्याच्यात त्यांनी जो ड्राफ्ट दिला होता त्यात थोडासा बदल त्यांच्या सहकार्याने केला आणि तो पुरा केला, कारण तो असा थकतोय, एक्झॉस्ट होतोय त्यामुळे. पण तो मला असं वाटतं की आठवड्यातून काहीतरी अग्रलेख तर संजय कारण उद्धवच्या नावाने दुसरं कोण लिहू शकणार आहे, आणि ती भाषा आणि ते हे वगैरे, तर तो लिहिल ते. काही लोकांच्यामध्ये अशी चर्चा गेली काही दिवस चालू होती की ऑलरेडी म्हणजे संजयचं हे कॅन्सर बिन्सर होण्याच्या आधीच की उद्धव ठाकरेंनी निखिल वागळेला सामनाचं कार्यकारी संपादक करावं अशा तऱ्हेची काहीतरी भूमिका घेतल्याची चर्चा होती. आता त्याच्याबद्दल मी जास्त डिटेल सांगू शकत नाही, नाहीतर लगेच माझे मित्र एक्सपोज होतील म्हणून, पण चर्चा होती. आणि त्याच्यात असाही एक पेच असा निर्माण झाल्याचं मला ऐकायला मिळालं की निखिल वागळ्यांचं म्हणणं होतं की मी कार्यकारी संपादक म्हणून नाही येणार, मी संपादक म्हणून येईन. आणि सामना हे मुखपत्र आहे शिवसेनेचं, त्यामुळे उद्धवचं म्हणणं असं होतं की संपादक मीच राहणार, नाहीतर ते मग माझं मुख मग ते महानगर होईल, मग ते महानगर होतच तुमचं ऑलरेडी, असं काहीतरी डिस्प्यूट आहे, अशी चर्चा आहे. It is count it as a gossip. आपण अशी चर्चा आहे म्हटलं की लोक म्हणतील की कुठे काय कशी झाली, निखिल पण म्हणेल कधी झाली काय झाली, उद्धवजी म्हणतील छे हा विषयच नव्हता. पण ठीक आहे, आपण जे ऐकलं ते आपण तूर्त गॉसिप समजा, पण ही गोष्ट चर्चेत आहे. तर आता संजय कार्यकारी संपादक राहील. दुसरी एक गोष्ट आहे की याच्यासाठी त्याला जो खर्च येणार आहे तर तो राज्यसभेचा सदस्य आहे आणि त्यामुळे त्याचा जो हा सगळा ह्याचा खर्च आहे उपचारांचा, जो प्रचंड कित्येक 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 लाखातला आहे, तो राज्यसभेच्या माध्यमातून केला जाईल. त्यामुळे असं त्याला काही मदतीची, आर्थिक मदतीची वगैरे गरज पडणार नाही आणि तशी पण पडणार नव्हतीच, पण Rajya Sabha will take care of his all expenses हे नक्की आहे. आणि ते आताही त्याचं हार्टचे वगैरे झाले तेव्हाही राज्यसभेने सगळी बिलं पेड केली. हे काही कोणी सांगतं नाही सांगतं माहीत नाही मला, पण ती केली, त्यामुळे तो काही विषय नाही. त्यातला महत्त्वाचा विषय यातना हा आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की करणी हा विषय खूप चालला आहे बाबा. आता कसं आहे ना, श्रद्धा अंधश्रद्धा याच्यामध्ये फार हे सीमारेषा फार पुसट असते हो. एकाची श्रद्धा ही दुसऱ्याला अंधश्रद्धा वाटू शकते. It's a personalise opinion. त्या व्यक्तीला असं वाटतं की हे जे काय करतोय ती अंधश्रद्धा आहे, आणि दुसऱ्याला असं वाटतं की माझी श्रद्धा आहे. आपल्या इथे किती सहजरित्या आपण नारळ फोडतो. आता अंधश्रद्धावाले म्हणतात की नारळ फोडणं सुद्धा गैर आहे. याचं कारण मुळामध्ये बळी, आणि तोही नरबळी, आणि तोही ब्राह्मणाचा मुलगा शेंडी असलेला बळी, याचं हे अवशेष, नामशेषातलं अवशेष स्वरूप म्हणजे शेंडी असलेला नारळ तुम्ही फोडता. मग त्याला आता एक नवा शब्द शोधून काढल्या लोकांनी की नारळ फोडला म्हणायचं नाही, कारण मग तो त्या नरबळीकडे सूचक इशारा करतो आणि अंधश्रद्धा निर्मूलनवाल्यांचा आक्षेप येतो त्याच्यावर. म्हणून ते हल्ली श्रीफळ वाढवलं असं म्हणतात. पूर्वी बांगड्या वाढवल्या म्हणायचे, बांगड्या फुटल्या म्हणजे मेला नवरा, तर तो फुटल्या शब्द नाही वापरायचा. तर मग एखाद्या बाईची बांगडी जर हे झाली तर तिला बांगडी वाढवली असं म्हटलं जायचं. आता नारळच्या संदर्भात सुद्धा वाढवला असा शब्द वापरला जातो किंवा श्रीफळ वाढवलं असा शब्द वापरला जातो. परत इथे श्रद्धा अंधश्रद्धा घोळ आहेच. करणी हा विषय तर इतका विचित्र आहे आणि माझ्यासाठी तो फार अवघड आहे. याचं कारण मी जर एक विधान केलं तर लगेच ते अंधश्रद्धा निर्मूलनवाले जे असतात ते मला म्हणतील की अनिलजी काय तुम्ही अंधश्रद्धा वाढवताय. पण काय आता तुम्हाला काय सांगू मी, त्याचा अर्थ तुम्ही लावा. चला, अंधश्रद्धावाल्यांनी त्यांना काय म्हणायचं ते म्हणावं, श्रद्धावाल्यांनी त्यांच्याकरता म्हणावं. पण तुम्हाला एक सांगू का की हे करणी, जादूटोणा, जारण मारण, हां, ब्लॅक मॅजिक वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत ना, ह्या थेरॉटिकली किंवा हे अशा तुम्ही डिस्कस करून काय उपयोग नसतो. या गोष्टी ज्याच्या त्याच्या अनुभवाचा भाग असतो. आता अंधश्रद्धेचा विषय अंधश्रद्धा निर्मूलनवाले जेव्हा मांडतात तेव्हा ते म्हणतात की मुलाच्या गालाला काळी तीट तुम्ही लावता का, आता दृष्ट लागू नये. तर त्यांचं म्हणणं दृष्ट अशी गोष्टच अस्तित्वात नाही, मग तुम्ही तीट लावून ते का करता? म्हणजे ते अंधश्रद्धा आहे, आहे ना असं. त्या त्या विषयात आपण फार न जाता एवढंच म्हणू की हा पर्सनलाइज एक्सपिरियन्स असतो का श्रद्धा अंधश्रद्धेचा, तो असा कायद्याच्या चौकटीत वगैरे बसून तो बोलायचा विषय नाही आहे. याचं कारण ज्यांनी कायदा केला ना तो कायदा एका विशिष्ट परिस्थितीमध्ये झाला, नाहीतर ॲक्च्युली झालाच नसता. महाराष्ट्रात हा कायद्याला शिवसेनेचा विरोधच होता. पण एकूणच राजकारण्यांमध्ये मी तुम्हाला सांगतो की अतिशयोक्ती नाही करत आहे मी, पण नव्याण्णव टक्के राजकारणी महाराष्ट्रातले नाही देशातले हे अंधश्रद्धा निर्मूलनवाले ज्याला अंधश्रद्धा मानतात ते श्रद्धा म्हणून पाळतात. त्यांच्या त्या श्रद्धा आहेत. ब्लॅक मॅजिकवर विश्वास इंदिरा गांधींचा होता, म्हणून तर तुमचा तो चंद्रा जो होता त्यांचा, चंद्रा स्वामी, तो काय होता, तो तांत्रिक होता. आणि <laughs> अरे काय काही गोष्टी सांगायला लागलो तर लोक म्हणतील की काय अनिलजी तुम्ही, म्हणजे हे अंधश्रद्धावालेच म्हणतील, ज्यांच्या श्रद्धा आहेत ते म्हणतील की हां अनिलजी तुम्ही सांगताय ते इतक्या मोठ्या माणसाला कोट करून सांगताय. कारण चंद्रास्वामीशी माझा संबंध जयंत साळगावकरांच्या माध्यमातून काही आला होता, तो विषय मी बोललो पण आहे काही ठिकाणी, व्हिडिओ झालेत माझे त्याच्यावर. पण ते मोठे तांत्रिक होते आणि जयंत साळगावकर सुद्धा जसे ज्योतिषी म्हणून, ज्योतिष भास्कर, भास्कर म्हणजे सूर्य होतेच, पण तांत्रिक विद्येतसुद्धा त्यांना जी गती होती नाही त्याची कल्पना फार थोड्या लोकांना आहे, फार थोड्या लोकांना. लोकांना एवढंच माहिती आहे की मुख्यमंत्र्यांचे शपथविधीचे मुहूर्त वगैरे काढणं वगैरे ते करायचे, तो वेगळा भाग आहे. किंवा ज्योतिषी म्हणून ते राजज्योतिषी असल्यासारखे बऱ्याच लोकांचे होते वगैरे, तो वेगळा भाग आहे. पण तांत्रिक त्यांची जी शक्ती, मला एक जयंत साळगावकरांनी सांगितलेली गोष्ट आहे ती, आता काय होतं ना, या सामाजिक दबावामुळे आणि मीडियाच्या दबावामुळे या गोष्टी बोलताना थोडंसं श्रद्धा अंधश्रद्धाच्या या पुसट रेषांमधून कसा मार्ग काढायचा कळत नाही. पण एक दिवस मला जयंत साळगावकर असं म्हणाले की, आणि मी जवळजवळ दर आठवड्याला तुम्ही मला पाहत असाल, ते होते तोपर्यंत जवळजवळ दर आठवड्याला मी त्यांच्याबरोबर बसलेलो दिसेन तुम्हाला मी, आणि दुनियाभरच्या गोष्टी आम्ही शेअर करायच्या. जयंत साळगावकर या विषयावर मला खरं म्हणजे एक व्हिडिओ करून त्यांचे चित्तथरारक अनुभव जे आहेत या सगळ्या संदर्भातले, विशेषतः हे कर्मकांड किंवा या संदर्भात, तर एक दिवस मला साळगावकर असं म्हणाले की दोन दिवसापूर्वी पहाटे साडेतीन चारच्या सुमाराला मला छातीमध्ये थोडंसं आपल्याला दबाव आणि कळ येते अशी जाणीव झाली. मी उठलो, हे मी साळगावकरांना कोट करतोय बरं का, जयंत साळगावकरांना, दुर्दैवाने ते हयात नाहीत, नाहीतर मी त्यांच्यासमोरच हे केलं असं. अनेक गोष्टी साळगावकरांच्या असंख्य गोष्टी अशा आहेत की ज्या ते नाहीत आज, म्हणून मला तुम्हाला सांगताना हे सगळंच काय म्हणतात संकोच वाटतो, हे कायदा आणि ते सगळं अंधश्रद्धा निर्मूलनवाले वगैरे यांच्या दबावापोटी. पण बोलतो तुम्हाला मी सगळं, ते जे त्यांनी जे सांगितलं ते मी सांगतो. तुम्हाला काय अन्वयार्थ काढायचा तो तुमच्या पर्सनल अनुभवांवरून काढा. मी तर म्हणतो तुम्हाला जर काही अनुभव असे असतील की ज्याच्यामध्ये तुम्हाला असं वाटेल की याच्यामध्ये तथ्य आहे तर विश्वास ठेवा. तुम्हाला असं वाटत असेल नाही असं काय नाही, भाकड कथा आहे, नका ठेवू विश्वास. त्यामुळे साळगावकरांनाही फरक पडत नाही, मलाही फरक पडत नाही आणि त्या तंत्रमंत्रालाही फरक पडत नाही. तर ते म्हणाले मला असं जाणवलं मला की मला कुणीतरी करणी करताय माझ्यावर. त्याच्या आयुष्यात असे बरेच प्रसंग आहेत, काहींची तर मी नावं घेऊन सांगितली तर महाराष्ट्र हादरून जाईल. पण ते म्हणाले की मी माझ्या कुटुंबातल्या एका सदस्याला, त्यांनी नाव सांगितलं होतं मला, मला आता त्याला विटनेस म्हणून परत आणायचं नाही म्हणून मी नाव नाही सांगत, तर त्याला उठवलं आणि त्याला सांगितलं की चिपळूणमधला अमुक अमुक एक नावाचा मांत्रिक माझ्यावर आता मृत्यूसाठी जीवघेणी करणी करतोय आणि ही करणी मी उलटवत आहे. करणी करणं आणि उलटवणं ह्या दोन्ही गोष्टी आहेत. बरं, करणीमध्ये सुद्धा एक फरक लोकांना फारसा माहिती नाही आहे. करणी ही दरवेळा वाईटच असते असं नाही बरं का. एखाद्याच्या हितासाठी, एखाद्याच्या भल्यासाठी सुद्धा केलेलं कृत्य, एक धार्मिक भावनेने केलेलं किंवा ज्याला एक तंत्रमंत्राचा आधार आहे असं केलेलं कृत्य, हे आपण अनेक पूजा करतो ज्या, त्याही ब्रॉडली करणी या सदरात येतात, पण त्या विधायक स्वरूपाचं कोणाचं अहित करण्याकरता नसतात, त्या कोणाचं तरी हित करण्याकरता असतात. म्हणून करणी असते, पण त्याला करणी ह्या संज्ञेमध्ये बस न बसवता काहीतरी त्याला पूजा म्हणतात. आता जा ना त्र्यंबकेश्वरला जा, नारायण नागबळी आहे, किती गोष्टी आहेत त्र्यंबकेश्वर या विषयावर. असा तीस मिनिटाचा मी व्हिडिओ करू शकतो की तुम्ही विचारच नाही करू शकत, असे अनुभव मी सांगू शकतो तिथले. तो विषय वेगळा. तर त्यांनी सांगितलं की अमुक अमुक एक व्यक्ती, कोण, जयंत साळगावकर म्हणाले की अमुक अमुक व्यक्ती करता त्यांनी घरातल्या माणसाला उठवलं आणि सांगितलं की मी असं असं माझ्या संदर्भात करतोय, ती मी उलटवतोय. हां, उलटवता येते. अशा उलटवण्याचा आणखीन एक उदाहरण मी नंतर सांगणार आहे तुम्हाला. आणि ती व्यक्ती या क्षणाला उलटून टाकण्याची प्रक्रिया मी पूर्ण केलेली असल्यामुळे मरेल, मेलेली असेल. तर चिपळूणला फोन करून चौकशी कर. आणि खरंच फोन केला तर तिथला एक याच मंत्रतंत्र जारण वारण कोकणात खूप आहेत, त्यांना कधी देवऋषी म्हणतात, काय काय म्हणतात, तो विषय घेऊ आपण कधीतरी जर तुम्हाला कुतूहल असेल आणि त्याच्यावर एक लिगल काय बंधन आहे ते मी माझ्या वकिलांशी बोलून घेतो, कारण मला काही कायद्याचं उल्लंघन करून बोलायचं नाही, पण लोकांचे अनुभव मला सांगायचे आहेत. तर कोकणात हे प्रचंडच आहे. जवळजवळ दर गावात तुम्हाला कोणी ना कोणी देवऋषी किंवा तत्सम माणूस दिसेल. आणि हे सगळे कोकणातले जे नेते आहेत, नाईन्टी नाईन पर्सेंट म्हणावं लागतं, एक पर्सेंट सोडावं लागतं कायद्याच्या मुभे करता कोणी खटला करू नये म्हणून, पण हे याच्यावर प्रचंड विश्वास ठेवतात, रेग्युलर चालू असतं तिथे हे. तर खरंच निघालं की तिथला तो जो एक चिपळूणचा मांत्रिक होता तो रक्ताच्या उलट्या होऊन पहाटे चारच्या सुमाराला मेला. ती बातमी कन्फर्म झाली. तर त्यांना मी म्हटलं की असं करणी उलटवता येते का? तर ते म्हणे हो, पण ते सामर्थ्य आपल्यामध्ये असावं लागतं की करणी करतोय हे कळायला पाहिजे आणि ती उलटवण्याची पण प्रक्रिया आपल्याला अवगत पाहिजे. आणि ते मोठं शास्त्र आहे ते म्हणाले. ते म्हणाले आता काय आहे की सध्या समाजामध्ये तुम्ही श्रद्धा व्यक्त करणं हा सुद्धा गुन्हा झाला आहे.
तर मग अंधश्रद्धा निर्मूलनवाल्यांच्या ह्याच्यामध्ये आम्ही या भानगडीत पडतच नाही. हा वैयक्तिक अनुभव आहे. ते म्हणाले आता ज्या ज्या गोष्टींची चर्चा सार्वजनिक पातळीवर करायला बंदी घातली आहे त्या सगळ्या नाईंटी नाईन पर्सेंट खाजगी आयुष्यात चालू आहेत. आमच्या ठाण्यामधलं एक उदाहरण आहे. ती बातमी अर्धवट आली बरं का, पुढे नाही आली ती, की तीन तांत्रिकांना, मांत्रिकांना नाही म्हणत, तांत्रिक वेगळे मांत्रिक वेगळे, तो विषय वेगळा आहे, आणखीन तांत्रिक मांत्रिक घेऊ आपण त्या विषयात माझ्याकडे पण भयानक माहिती, भयानक, कसं ते काय कायदा सांभाळून बोलता येईल बघतो मी. तर तीन तांत्रिक एका नेत्याचा फोटो घेऊन त्याच्या मृत्यूसाठी काहीतरी करणी करतायत अशी बातमी पोचली. पोलिसांकडे रितसर कळवलं गेलं, पोलिसांनी छापा टाकला बरं का, आणि तीन तांत्रिकांना पकडलं. आणि त्यांनी कबूल केलं की बुवा हे अमक्या अमक्या नेत्याच्या, ठाण्यातल्याच नेत्याच्या सांगण्यावरून ठाण्यातल्याच दुसऱ्या नेत्याच्या विरोधात आम्ही ही करणी करत होतो आणि याच्या परिणामी तो मेला असता. कुठपर्यंत चाललंय बघा. आणि हे अशी पन्नास उदाहरणं आहेत माझ्याकडे, नावं घेऊन बोलण्यासारखी आहेत ती, बघू त्यांची परवानगी नसते याला म्हणून. तर मग त्याला पकडलं. मग पुढे बातमी आली पेपरला, ती काय आली माहिती आहे की तीन तांत्रिकांना एका नेत्याच्या संदर्भात करणी करताना अटक. हा, ती बातमी तुम्ही वाचलेली. काल मला एक दोन पत्रकारांनी पण माझ्याशी चर्चा केली, तर ते म्हणाले हां ही बातमी आम्ही वाचली होती, आम्ही दिली पण होती, आम्ही दिली पण होती. लोकसत्तातलाच माझा एक मित्र आहे संदीप प्रधान म्हणून, तो खूप चांगलं लिहितो आणि हे करतो वगैरे. तर त्याचा मला फोन आला, म्हणाला अनिलजी ही बातमी आम्ही दिली होती, तीन तांत्रिकांना अटक. मी म्हटलं पुढे काय केलं तुम्ही? ते म्हणाले काय नाही, ती बातमी आली गेली. मी म्हटलं त्याच्या पुढली बातमी माझ्याकडे की त्या तीन तांत्रिकांना जर तुमच्यावर गुन्हा जो आहे तो मागे घेणं आणि तुम्हाला अटक न करणं आणि शिक्षा न करणं असं अपेक्षित असेल आणि या करणी या प्रकारावर जर तुमचा विश्वास असेल आणि म्हणून तुम्ही ही करत असाल तर ही करणी करणाऱ्याला ती उलटवता येते, तुम्ही उलटवा. ज्यांनी या नेत्याच्या विरुद्ध दिली त्या नेत्यावर ही करणी उलटवून दाखवा. त्यांनी चॅलेंज घेतला त्या तांत्रिकांनी आणि सांगितलं की ठीक आहे आम्ही उलटवतो, आम्हाला काही करू नका. पुढे बातमी आली नाही बघा त्या तांत्रिकांचं पुढे काय झालं, अजिबात बातमी नाही. त्यांनी सांगितलं की या या पद्धतीने आम्ही आमच्या पद्धतीने विधी करतो, त्या विधीला काही कोणाला हजर ठेवलं नाही, पण त्यांनी सेम विधी जो त्या नेत्याबाबत करणार होता तो सुपारी देणाऱ्या नेत्याबाबत केला.
तुम्ही म्हणाल असा योगायोग पण असू शकतो. Whatever it is, ज्याने त्याने आपापला निष्कर्ष काढावा. <laughs> Yeah yeah I am not offensive, rather defensive. मी थोडं जरा बचावात्मक पवित्र्यातून बोलतोय आणि त्याची कारणं तुम्हाला माहिती आहेत. एक महिन्यानंतर ज्याच्या नावाने ज्यांनी ही सुपारी दुसऱ्या नेत्याविरुद्ध दिली होती त्याचा तडफडून अत्यंत घातक अशा पद्धतीने आणि अनइमॅजिनेबल अशा यातनांच्या मृत्यू झाला यार. आता ही बातमी एका विशिष्ट वर्तुळात माहिती होती की हे असं झालं, मग तसं झालं, मग तसं झालं. आता त्याची वाच्यता करायची कोणाची हिंमत नाही, पण माहितगारांना माहिती आहे, तुम्ही विचारू शकता. ठाण्याच्या राजकारणातले जे प्रमुख राजकारणी आहेत त्यांना विचारा की हे दोन माणसं कोण, ते सांगतील तुम्हाला. Whatever it is, आता आणखीन एक घटना तुमच्या कानावर मला घालावीशी वाटते, ती अशी आहे की संजय जेव्हा हे एकनाथ शिंदे वगैरे कामाख्या देवीच्या दर्शनाला गेले आणि त्यांनी सांगितलं संजयनी की छप्पन रेडे कापले तिथे वगैरे वगैरे. संजय खोटं बोलत होता, खोटंच बोलत होता. याचं कारण सांगतो तुम्हाला मी. कामाख्या मंदिराच्या अनुशासन, प्रशासन आणि सरकारी कायदे, आसाम सरकारचे कायदे इतके कडक आहेत आणि त्याचं अंमलबजावणी इतक्या कडकपणे त्या परिसरात केली जाते की खरोखरच खरोखरच कुठल्याही रेड्याचा बळी, एकाही रेड्याचा बळी कधीही गेल्या दहा वर्षात, हां कोंबड्या बकरी वगैरे इतरत्र देतात, ते देतात तिथे, तिथे भोपळा फोडण्याची पद्धत आहे कामाख्या मंदिरामध्ये. नारळ तर फोडतात सगळीकडे, पण भोपळा पण फोडतात प्रतीक म्हणून, पण रेड्याचा बळी दिला गेलेला नाही. आणि संजय बोलला छप्पन रेडे बळी दिले वगैरे. आपल्या लोकांना कुठे काय माहिती असते, अरे बा कामाख्या देवी आहे, ती तांत्रिक देवी आहे. त्या विषयावर माझ्याकडे येणार आहेत एक गृहस्थ, त्यांनी मला फोन केला, त्यांची मुलाखतच घेईन बहुतेक या दोन चार दिवसात, ते पुण्याला असतात, येणार आहेत. आणि ते, मी त्यांना तांत्रिक नाही म्हणणार, पण ते तंत्रविद्येचे अभ्यासक आहेत. ते स्वतः काही तंत्रमंत्र करतात वगैरे नाही, पण हे तंत्रमंत्र शास्त्र जे आहे त्याचं, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्याचा ते प्रचंड अभ्यास करतात. ते तर म्हणतात मी तंत्रविद्येचा उपासक नाही पण अभ्यासक आहे. लक्षात घ्या, उपासक वेगळं म्हणजे तंत्रसाधना करणारा, आणि अभ्यासक म्हणजे तंत्रविद्येचा अभ्यास करणारा. अभ्यास करण्यात काही गैर नसतं, कशाचाच अभ्यास करणं गैर नसतं, पण उपासक असेल तर त्याच्यामध्ये आक्षेपार्ह असू शकतं. पण त्यांनी सांगितलं की संजयने हे जे कामाख्या देवीला डिवचलं किंवा कामाख्या देवीचा कोप ओढवून घेईल, आता मुळामध्ये हा प्रश्न तुम्ही विचाराल, तुम्ही तुम्ही नाही विचारणार, काही लोक विचारतील, किंवा असं देवीचा कोप वगैरे होतो का बाबा खरंच, आणि त्याच्यातून काही अनिष्ट गोष्टी घडतात का? तर अगदी साधी गोष्ट सांगतो की उजव्या सोंडेचा गणपती आपल्या घरात सहसा कुणी ठेवत नाही. सोंडी सोंड आहे, ती डावी काय आणि उजवी काय, असा अंधश्रद्धा निर्मूलनवाले म्हणतील की नाही, अरे गणपती आहे तो, तो गणपती म्हणजे देव आहे, मग तो उजव्या सोंडेचा काय आणि डाव्या सोंडेचा काय, कसली अंधश्रद्धा तुमची? प्रत्यक्षात काय घडतं, उजव्या सोंडेचा Ganpati ninety nine point ninety nine लोक आणत नाही, घरात ठेवत नाही. खरं की नाही आहे ना? मग नुसतं उजव्या डाव्याच्या फरकामध्ये सुद्धा काही तांत्रिक संकेत असतात ना, मग त्याची उपासना वेगळी, पण अभ्यास तर करायला हरकत नाही. आराधना नका करू, पण विश्लेषण करा, त्याच्याबद्दलचे पुरावे गोळा करा. तर ते सुजित चंद्र भोगले हे नाव मोठं आहे बरं का, म्हणजे तुम्ही जर सोशल मीडियामध्ये बघितलं तर ते फक्त देवी या विषयावरच प्रामुख्याने लिहितात, बोलतात, कारण देवी या विषयाचा त्यांचा प्रचंड अभ्यास आहे. आणि ललिताख्यान मला वाटतं या नावाचं एक ललिता गौरी देवीबद्दलची त्यांची मालिका मुंबईच्या संघ परिवाराच्या दैनिक तरुण भारतमध्ये गेले कित्येक महिने प्रसिद्ध होती. सुजित चंद्र भोगले, तुम्ही याच्यावर जा यूट्यूबवर किंवा फेसबुकवर. फेसबुकवर तर ते मला त्यांनी परवा सांगितलं, त्यांच्याशी माझं या विषयावर बोलणं झालं होतं परवा संजयचा उघड झाल्यानंतर, त्यावेळेला ते म्हणाले की एक कोटीच्या आसपास मी पोचत आलो, इतके माझे फॉलोअर झालेत आता किंवा माझे व्ह्यूज पाहिले जातात वगैरे. तर सुजित चंद्र भोगले तुम्ही चेक करा, तुम्हाला त्याच्यामध्ये प्रचंड धक्कादायक हे सापडेल. तर त्यांनी मला त्यावेळेला सांगितलं होतं की संजय तुमचा मित्र आहे, त्याला म्हणून तू कामाख्या देवीच्या वाट्याला जाऊ नकोस, तिने जर शाप दिला किंवा तिने जर हे केलं तर याला भयंकर भोगावं लागेल, तुमचा मित्र आहे म्हणून सांगतो. हे केव्हा फार जेव्हा आता शिंद्यांचं बंड बिंड बघा, म्हणजे मला वाटतं दोन तीन वर्ष झाली ना त्याला, तेव्हा त्यांनी मला सांगितलं होतं. त्याचा माझा कॉन्टॅक्ट असतो, त्याचे व्हिडिओ हे तो मला पाठवतो, माझे त्याला मी पाठवतो वगैरे. तो येतो पण इथे, त्यावेळेला खूप चर्चा करतो, काय सांगत असतो धक्कादायक गोष्टी. मी त्याची मुलाखत घेईन त्यावेळी तुम्ही पागल व्हाल अक्षरशः, अरे काय सांगतोय. तर परवा त्याचा मला ॲक्च्युली स्वतःहून फोन आला, तो म्हणाला अनिलजी मी तुम्हाला वॉर्न केलं होतं आणि तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही संजयला सांगा, तू नेत्यांबद्दल वाटेल ते बोल, त्यांना काय जनावरांच्या उपमा दे, अवयवांचे निर्देश कर, काय घाणेरड्या शिव्या दे, पण तू कामाख्या देवीच्या वाट्याला जाऊ नको. या देशामध्ये जी अशी जागृत देवस्थान, आता जागृत देवस्थान ही परत अंधश्रद्धावाला म्हणजे असं काही नसतंच, पण जागृत देवस्थान असतं का नाही, सत्पुरुषांच्या समाधीमध्ये चैतन्य असतं का नाही, हे ज्यांच्या श्रद्धा आहेत त्यांना विचारलं तर ते ninety nine point hundred percent लोकं सांगतील की आम्हाला चैतन्याचा भास होतो. त्यांना नाही होत, त्यांचा अनुभव नाही तो, त्यांची दृष्टी नाही, त्यांची भूमिका नाही.
त्यांच्या आतमध्ये शेवटी कसं आहे की रेडिओमध्ये शंभर स्टेशन आत असतात, पण तुम्ही लावलं स्टेशन तर ते लागणार, त्यांना ती कॅपॅसिटी नाही कनेक्ट होण्याची, असं पण बोलतात ना. किती मोठमोठे सत्पुरुषांच्या समाध्या आणि याच्या बाबतीत ते म्हणतात की नाही आमची श्रद्धा आहे, आम्हाला पावतात ते. देव पावणारा देव ही सुद्धा कन्सेप्ट अंधश्रद्धेत जाते हो यांच्या, अंधश्रद्धा निर्मूलनवाल्यांच्या. लालबागचा राजा पावतो की नाही हे ज्यांना पावलाय ना त्यांनी सांगायची गोष्ट आहे, आणि तो पावतो. अनुभव आहेत, माझ्या ओळखीतले आहेत लोक, त्यांच्या जीवनामध्ये लालबागच्या राजाच्या प्रचितीमुळे क्रांती घडलेली आहे. माझ्या जीवनामध्ये काही गोष्टी आहेत त्या मी केव्हा तरी शेअर केल्या तुमच्याशी, तर त्याचे पुरावे आहेत सुद्धा आणि माझ्याकडे की ही गोष्ट ही गोष्ट. अगदी साधी गोष्ट सांगतो की कुबेर हा माझ्या जीवनात येण्यापूर्वी आणि आल्यानंतरचं माझं जीवन याच्यामध्ये क्रांतिकारी फरक आहे, जमीन आसमानाचा फरक. कुबेरावर माझी श्रद्धा आहे, पण तो विषय आता नाही. तर त्यांनी मला सांगितलं की हा कॅन्सर जो आहे, ही वेदना यातना हा कामाख्या देवीचा शाप आहे. मी म्हटलं बाबा रे तू ये माझ्याकडे आणि या विषयावर लोकांना सांग या तऱ्हेची उदाहरणं आणि आणखीन काय असतील तर तीही सांग. याचं कारण असं आहे की मी जर असं तुझं विधान नुसतं सांगितलं तर लगेच अंधश्रद्धावाले माझ्याविरुद्ध आरडाओरडा करतील. हल्ली घाबरतो आपण. दोन गोष्टींना महाराष्ट्रामध्ये प्रचंड लोकांना दहशत आहे, मनामध्ये भीती आहे. मी माझ्या मित्रांना पण नेहमी सांगतो की एक अॅट्रॉसिटी, प्रचंड घाबरतात लोक, प्रचंड घाबरतात, कोण केव्हा कशी अॅट्रॉसिटीचं हे लावेल, प्रचंड घाबरतात. आणि दुसरं हे अंधश्रद्धा प्रकरण. बाबा बुवा महाराज वगैरे यांचं पण मी कन्सल्टंट राहिलो, त्यामुळे माझ्याकडे त्यांचेही काही संदर्भ आहेत, पण ते आजचा विषय नाही. तर तो बोलला, तर त्याला मी म्हटलं ये तू आणि सांग काय ते. पण आता शेवटचा एक प्रश्न, परत याच्यावर दोन तीन व्हिडिओ मी करेन, आता तीस मिनटं होत आली, एवढं सांगतो की आदित्य ठाकरेंनी संजयच्या जागी प्रवक्ता म्हणून रोज सकाळी पत्रकार परिषद घ्यावी अशी रश्मी वहिनींची इच्छा आहे. उद्धवलाही असं वाटतं की त्यांनी करावं. त्यामुळे एखाद्या या पुढल्या काळामध्ये सकाळची जी परिषद आहे पत्रकार, ती आदित्य घेताना तुम्हाला दिसेल. आणखीन खूप गौप्यस्फोट आणि खूप माहिती आहे. तीस मिनटं झाली आहेत, आज मी रजा घेतो. धन्यवाद.